1. प्रश्न. शिक्षकाला संप्रेषण कौशल्याच्या माध्यमातून वर्गातील विद्यार्थी, सहकारी शिक्षक आणि प्राचार्य या सर्वांशी अंडरस्कोर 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 जुळवून घेता येते. अ. संघर्ष करून. ब. प्रभावीपणे. क. दुर्लक्ष करून. ड. केवळ औपचारिकतेने. उत्तर ब. प्रभावीपणे. 2. प्रश्न. शिक्षकाला प्रभावी संप्रेषण कौशल्यामुळे इतरांवर कशाचा ठसा उमटवता येतो? अ. आर्थिक स्थितीचा. ब. व्यक्तिमत्वाचा. क. सामाजिक दर्जाचा. ड. राजकारणाचा. उत्तर ब. व्यक्तिमत्वाचा. 3. प्रश्न. संप्रेषण हे व्यवस्थापन प्रक्रियेतील कोणत्या कार्याच्या यशासाठी मूलभूत आधार आहे? अ. केवळ विक्री. ब. केवळ खरेदी. क. सर्व कार्ये उदा. नियोजन, संघटन, समन्वय. ड. केवळ उत्पादन. उत्तर क. सर्व कार्ये उदा. नियोजन, संघटन, समन्वय. 4. प्रश्न. 1978च्या प्रेस काउन्सिल ॲक्टमधील कलम 5 ब नुसार मध्यम वृत्तपत्र कशास म्हणतात? अ. ज्याच्या एका अंकाचे वाटप 50,000 व त्याहून अधिक प्रतींमध्ये होते. ब. ज्याच्या एका अंकाचे वाटप 15,000पेक्षा अधिक पण 50,000हून कमी प्रतींमध्ये होते. क. ज्याच्या एका अंकाचे वाटप 15,000हून कमी प्रतींमध्ये होते. ड. जे केवळ महानगर क्षेत्रात प्रकाशित होते. उत्तर ब. ज्याच्या एका अंकाचे वाटप 15,000पेक्षा अधिक पण 50,000हून कमी प्रतींमध्ये होते. 5. प्रश्न. प्राचीन काळी संदेशाचे वहन करण्याच्या पद्धतींमध्ये खालीलपैकी कशाचा वापर केला जात नसे? अ. कबुतरे. ब. घोडेस्वार. क. टेलिग्राफ. ड. खाणाखुणा. उत्तर क. टेलिग्राफ. स्पष्टीकरण. टेलिग्राफचा शोध 18व्या शतकात लागला, तर कबुतरे व घोडेस्वार यांचा वापर प्राचीन काळी होत असे. 6. प्रश्न. दूरदर्शन हे समूह संपर्काच्या साधनांमध्ये कोणत्या माध्यमाचे उदाहरण आहे? अ. मुद्रित साहित्य माध्यमे. ब. प्रसारण माध्यमे. क. वेव माध्यमे. ड. इतर माध्यमे. उत्तर ब. प्रसारण माध्यमे. 7. प्रश्न. चित्रपट प्रदर्शित करण्यासाठी परवानगी प्रमाणपत्र देण्याचे कार्य करणारी संस्था कोणती? अ. The film division. ब. The Children's Film Society of India. Q. Central Board of Certification Censor Board. ड. व्हिडिओकॉन इंडिया. उत्तर क. Central Board of Certification Censor Board. 8. प्रश्न. 1948मध्ये दी फिल्म डिव्हिजनची स्थापना कोणत्या शहरात झाली? अ. कोलकाता. ब. दिल्ली. क. मुंबई. ड. चेन्नई. उत्तर क. मुंबई. 9. प्रश्न. टेलिफोन सेवा भारतात कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? अ. 1851. ब. 1882. क. 1913. ड. 1986.
उत्तर ब. 1882. 10. प्रश्न. CDMA, code division multiple access हे कशाचे तंत्रज्ञान आहे? अ. चित्रपट निर्मिती, ब. मोबाईल तंत्रज्ञान, क. वृत्तपत्र छपाई, ड. रेडिओ प्रसारण. उत्तर ब. मोबाईल तंत्रज्ञान. 11. प्रश्न. CDOT, Centre for Development of टेलेमॅटिक्सची स्थापना कोणत्या उद्देशाने करण्यात आली? अ. वृत्तपत्रे प्रकाशित करणे, ब. चित्रपट निर्मिती, क. दूरसंचार टेलेमॅटिक्स विकास, ड. मुलांना चित्रपट दाखवणे. उत्तर क. दूरसंचार टेलिमॅटिक्स विकास. 12. प्रश्न. संप्रेषण प्रक्रियेत निस्सांकेतीकरण, डिकोडिंग ही क्रिया कोणाकडून होते? अ. प्रेषक, ब. ग्राहक, क. माध्यम, ड. प्रत्याभरण. उत्तर ब. ग्राहक. 13. प्रश्न. वृत्तपत्रे आणि पुस्तकांचे प्रकाशन नियमन करण्यासाठी कोणता कायदा आहे? अ. 1867चा वृत्तपत्रे व पुस्तक नोंदणी कायदा, ब. 1952चा चित्रपट कायदा, क. 1978चा प्रेस कौन्सिल ॲक्ट, ड. 1984चा टेलिकॉम कायदा. उत्तर अ. 1867चा वृत्तपत्रे व पुस्तक नोंदणी कायदा. 14. प्रश्न. व्लॉग, ब्लॉग आणि पॉडकास्ट हे समूह संपर्काच्या कोणत्या प्रकारातील माध्यमे आहेत? अ. मुद्रित माध्यमे, ब. प्रसारण माध्यमे, क. वेव माध्यमे, ड. बाह्य माध्यमे. उत्तर क. वेव माध्यमे. 15. प्रश्न. संप्रेषण ही व्यापक प्रक्रिया आहे याचा अर्थ काय? अ. संप्रेषण फक्त शाळेत होते. ब. संप्रेषण फक्त औपचारिक असते. क. नियोजन, संघटन, समन्वय यांसारख्या प्रत्येक कार्यात संप्रेषणाची आवश्यकता असते. ड. संप्रेषण केवळ शाब्दिक असते. उत्तर क. नियोजन, संघटन, समन्वय यांसारख्या प्रत्येक कार्यात संप्रेषणाची आवश्यकता असते.